STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गेल्या अनेक दिवसापासून विटा-कुंडल हा रोड मृत्यूचा सापळाच बनलेला आहे. आता मी उभा आहे विटा-कुंडल रस्त्यावर. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्यावर अपघात घडलेले आहेत. अनेक अपघात घडत आहेत. अनेक जण यामध्ये मृत्युमुखी पडत आहेत. कालच एक घटना घडलेली आहे, त्यामध्ये दोघे जण ठार झालेले आहेत. कशामुळे या ठिकाणी अपघात घडतात? या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर रस्त्यावरती येणारी वाहनं अतिशय वेगाने जात असतात आणि त्यामुळे अपघात घडत आहेत. नेमकं काय होतं या ठिकाणी पाहूया आपण.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी काय अतृप्त आत्मा आहेत. अतृप्त आत्मा असल्यामुळे या ठिकाणी अमावस्या वगैरे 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 अशा वेळेला ऍक्सिडेंट होते. जागा खराब आहे, रस्ता खराब आहे, स्पॉट खराब आहे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
या ठिकाणी हा रस्ता जर म्हटलं तर अगदी मृत्यूचा सापळा बनला आहे. आम्हाला सुद्धा विट्याला येताना किंवा घरी जाताना मुठीत जीव धरून गेल्यासारखं जावं लागतंय. याचं मुख्य कारण म्हणजे हा रस्ता चांगला झालाय, याचा दुरुपयोग लोकांकडून असा व्हायला लागलाय की इथं येणारा प्रत्येकजण घाईतच येतोय आणि कोणाला कशाची फिकीर राहिलेली नाही, स्वतःच्या जीवाची फिकीर राहिली नाही, वाहनाची फिकीर राहिलेली नाही आणि बेभान वेगात जी वाहनं येतात त्या बेभान वेगात येणाऱ्या वाहनांमुळे हे अपघात घडतात. 5 ऑगस्ट रोजी आळसंदमधला एक उमदा तरुण असाच अपघातात मयत झाला, पुष्कर जाधव नावाचा. त्याच्यानंतर कालची ही 5वी घटना आहे. कालचा हे जे मयत मृत्यू झालेत हे 5 मृत्यू झालेत, म्हणजे 2-2.5 महिन्याच्या पिरियडमध्ये साधारणतः 5 मृत्यू इथं आपल्याला बघायला मिळालेत. याच्यावरून इथं लोकांनी सावधानता बाळगणं गरजेचं आहे. आता ऍक्च्युली विचार केला तर हा जो स्पॉट आहे हा स्पॉट विना अपघाताचा आहे. याला कारण फक्त एकच आहे की ओव्हर स्पीड. अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावून जाणारी घटना आहे आणि अशा अनेक घटना घडत आहेत. आपल्या माध्यमातून तमाम वाहनधारकांना मी सांगू इच्छितो, 2 मिनिटं उशीर होईल, जास्त काय फरक पडत नाही, 2 मिनिटं उशीर होईल, पण स्वतःही सुरक्षित राहा आणि दुसऱ्यालाही सुरक्षित राहू द्या, दुसऱ्यालाही जगू द्या, एवढंच आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं.
खरं तर आपण बघितलं तर गेल्या अनेक महिन्या म्हणजे काही महिन्यापासून या ठिकाणी अपघात घडत आहेत. इकडं विट्याहून आपण बाहेर आलो तर भवानीनगरचा कॉर्नर सोडला तर इकडं खंबाळेपर्यंत अतिशय वेगानं वाहनं जात असं काय उपाययोजना कराव्यात?
याच्या आता उपाययोजना, रोडला काय स्पीड ब्रेकर नियमाप्रमाणे टाकता येत नाहीत आणि स्पीड ब्रेकर टाकले तर अपघाताचं प्रमाण जास्तच होणार आहे. त्यापेक्षा वाहनधारकांनी स्वतः त्याची सुरक्षितता बाळगली पाहिजे. प्रत्येकानं आपण सुरक्षित राहिलो तर समोरचं नक्की सुरक्षित राहतंय. या ठिकाणी एकदम प्लेन आणि मोठा रस्ता आहे, रस्ता पण काय लहान नाही असा. त्यामुळे वाहनधारकांना पुन्हा एक वेळ हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी, स्वतः तुम्ही सेफ राहा आणि दुसऱ्याला सुद्धा सुरक्षित ठेवा.
चक्रधारीपासून हा खंबाळेपर्यंतचा जो रस्ता आहे हा अपघाताचा स्पॉट म्हणून लोक आता इकडे बघायला लागले.
आता मी अंधश्रद्धा न मानणारा माणूस आहे. काय लोकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी काय अतृप्त आत्मा आहेत, अतृप्त आत्मा असल्यामुळे या ठिकाणी अमावस्या वगैरे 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 अशा वेळेला ऍक्सिडेंट होते. तुम्ही जर घरातून बाहेर नाही निघाला तर अमावस्याला ऍक्सिडेंट व्हायचं काय कारणच नाही. ह्या घटना अपवादात्मक म्हणजे वेळ आणि काळ हा अपवादात्मकच आहे. किंवा इथल्या घटना किंवा हे जे लोक म्हणतात जागा खराब आहे, रस्ता खराब आहे, स्पॉट खराब आहे, वाहनधारकांचीच बेफिकिरी. वाहनधारक जर सुरक्षित चालले तर नक्की अपघाताला आळा बसेल असं माझं मत आहे.
गेले काही महिन्यापासून जे आपल्या विटा खंबाळे रोडला अपघातांची जी संख्या किंवा मृत्यूचा जो साखळी रचली जात आहे, ह्याला पूर्णपणे असं जर आपण म्हणलं तर ह्याला कारणीभूत आपण पकडायचं म्हणलं तर जे रस्ता रुंदीकरण झालेला आहे, रस्ता एवढा सुपरफास्ट झालेला आहे, पण त्या रस्त्याला सिक्युरिटी किंवा त्या रस्त्याच्या ह्याच्यानुसार तिथं स्पीड ब्रेकर ह्या काही गोष्टी ज्या प्रशासनातर्फे व्हायला पाहिजे होत्या त्या त्यावेळी त्या झालेल्या नाही आहेत. कालची जी बातमी बघितली अत्यंत दुःखदायक आहे. माझी आपणा मीडियातर्फे मार्फत प्रशासनाला विनंती आहे की या गोष्टीवर आपण गांभीर्यपणे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे काय गरज असेल तर स्पीड ब्रेकरची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी अपघात घडत आहे तिथे एक मोठा खड्डा पडला आहे, त्या खड्ड्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. त्या खड्ड्याला सगळं तिथे व्यवस्थित पूर्णपणे कव्हर करून तो रस्ता नीट करून घेतला पाहिजे, जेणेकरून हा अपघात तो स्पॉट टळला पाहिजे. त्या स्पॉटला मागे पुढे स्पीड ब्रेकरची गरज आहे. आमच्या खंबाळे गावामध्ये मोठा टर्न आहे, तिथे सकट रात्री अपरात्री खूप भयानक पद्धतीने स्पीडनं वाहने पळतात, तिथं सुद्धा स्पीड ब्रेकरची गरज आहे. यानंतर जर तुम्ही बलवडी कुंडलकडे गेला तर तो बलवडी फाटा आहे, तिथं काही व्यवस्थित नाही. चारही साईडने रोड एकत्र तिथं कॉर्नरला येतात, खूप वाहने भयानक स्पीडने येतात, तिथे चारही बाजूला स्पीड ब्रेकर शासनाने टाकून दिलं पाहिजे. अन्यथा एक वेळ अशी येईल की ज्यावेळी प्रशासनाच्या घरातलाच माणूस या रस्त्यामध्ये अपघातामध्ये मृत्युमुखी पडेल तेव्हा त्यांना जाणीव होईल की एखाद्या गरीब घरातला माणूस मेल्यानंतर काय अवस्था होते.
गेल्या काही दिवसापासून विटा कुंडल रस्त्यावरती अपघात वाढलेले आहेत आणि अतिशय वेगानं वाहनं जात आहेत. खरं तर प्रवाशांनी वाहनावरती नियंत्रण ठेवावं अशी मागणी या ठिकाणी होत आहे. अनेकांनी या रस्त्यावर स्पीड ब्रेकर लावावेत असं देखील म्हटलेलं आहे, परंतु वाहन चालवताना वाहनधारकांनाच काळजी घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.